नमस्कार मित्रांनो, मी Devidas Khadse, Wardha Yavatmal Nanded railway लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपला अपडेट राहणार आहे अरुणावती नदी वर बनणाऱ्या ब्रिजबद्दल. समोर तुम्ही जे अर्थवर्क बघू शकता त्याच लेवलला इथं ब्रिज येणार आहे आणि नदी पात्र स्वतः खोल आहे आणि रुंदही आहे. त्याच्यातून ब्रिजची निर्मिती करून त्या लेवलवर आणण्यात येणार आहेत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, इथं एका फुटिंगची निर्मिती कंप्लीट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पाणी मारलेलं, पाणी जमा करून ठेवलेलं आहे ते ना. काही सेंटरिंग काढलं, काही सेंटरिंग काढायचं आहे. मित्रांनो, आपले खूप दर्शक असे आहे का व्हिडिओ पाहते, आवडते सुद्धा त्यांना, पण त्यांनी सबस्क्राईब नाही करत. प्लीज, हे आम्ही एवढी जे मेहनत करत आहोत तिला काहीतरी फायदा होऊ द्या आम्हाला. सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, नवीन व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल त्याच्यासाठी. आणि काही सूचना असेल तर कमेंटमध्ये सांगा प्लीज. तुमच्या सूचनाचं स्वागत आहे मित्रांनो. हे अरुणावती नदी मित्रांनो, महाराष्ट्राच्या वाशिम जिल्ह्यात उगम पावणारी. मित्रांनो, इथं बोरिंग चालू आहे. बोरिंग झाल्यानंतर तिथं गज टाकते त्या बोरिंगमध्ये त्यांनी, जे बोरिंगचे गड्डे कंप्लीट झालेले आहेत त्याच्यात. आणि त्याच्यानंतर बेड येते, बेडनंतर फुटिंग आणि फुटिंगनंतर कालम आणि कालमनंतर त्याच्यावर आपल्या ब्रिजसाठी गटर लाईन ठेवण्यात येते.
ते बोरिंगची जागा दाखवत आहे मित्रांनो ते मुलगा. मित्रांनो, पावसाळा जवळच आहे, त्याच्यानंतर यांना काम करणं खूप हार्ड जाणार आहे, कारण नदी पात्रातनी पाण्याची पातळी वाढणार आणि त्याच्या अगोदर हे काही कंप्लीट होणार नाही आहे, कारण की कामात किचकट आहे. बोरिंग झाल्यानंतर बेड आणि बेडनंतर असं फुटिंगची चटई बांधण्यात येते मित्रांनो. याच्यावर फुटिंगची निर्मिती होणार आहे आणि त्याच्यानंतर कालमची. तुम्ही बघू शकताय खूप मोठी फुटिंग आहे. असं प्रेशर हँडल करण्यासाठी एवढी बांधावंच लागते त्यांना. मित्रांनो, डिग्रस सिटीला जे तालुक्याला जे पाणी पुरवठा होते ते याच नदीतून होते, अरुणावती धरणातून समजा. याचा पात्र खूप मोठा आहे, बघू शकता. समोर चालून हे पेनगंगा नदीला जाऊन मिळते. आणि यवतमाळ तालु जिल्ह्यातील मोठ्या धरणापैकी एक धरण अरुणावती धरण आहे मित्रांनो, जे डिग्रस शहराला लागून आहे. हे आपला अर्थवर्क समोर बघू शकता. एक कालम तिथे कर फुटिंग झालेली आहे कालमची आणि तीन फुटिंगाचं काम चालू आहे. हेच त्याच्यातलं चौथ्या नंबरचं इथं बेड झालेला आहे मित्रांनो. पहिले बोरिंग, मग गज टाकल्यावर बेड. मित्रांनो, यवतमाळ ते नांदेड हे दुसऱ्या टप्प्यातलं आहे काम. वर्धा ते कळंब कंप्लीट झालेलंच आहे. आणि या मार्गावर रेल्वे स्टेशनची जर आपण माहिती घेतो म्हणलं तर वर्धा, देवळी, भिंडी, कळंब, तळेगाव, यवतमाळ, लासिना, तपोना, लाडखेडबोरी, darwaha जंक्शन, अंतरगाव हर्सुल, बाजूला एक वायगोळ, मग डिग्रस, बेलगव्हाण, पुसद, हर्षी, शिलोना, पळशी, उमरखेड, हदगाव, बामणी, वारंगा, देऊळवाडी, अर्धापूर, मालटेकडी आणि हुजूर साहब नांदेड एवढे रेल्वे स्टेशन राहणार आहे. त्याच्यातले दोन चार रेल्वे स्टेशन हॉल्ट म्हणून राहणार आहे. जसं यवतमाळच्या बाजूले तळेगाव आहे, लाशिना आहे, वर्धा देवडीच्या साईड भिंडी आहे, असे काय हॉल्ट म्हणून रेल्वे स्टेशनसुद्धा राहणार आहे.
मित्रांनो, आपण आहेत आता गांधीनगरच्या साईडला. रो आपल्या नदीच्या पात्राच्या तिकडल्या साईडला हर्सुल येते आणि इकडल्या साईडले गांधीनगर. हे गांधीनगरच्या साईडला आपण तिथे एक छोट्या ब्रिजची निर्मिती झालेली आहे. अर्थवर्कसुद्धा ऐंशी नऊ टक्के कंप्लीट झालेला आहे. मित्रांनो, इथं गडरसुद्धा आणून ठेवण्यात आलेले आहेत. हे बघू शकता, पंचवीस तीस गडर आहे तिथं. नदीपात्रातलं काम कंप्लीट झाल्यानंतर हे गडर ठेवण्यात येणार आहे मित्रांनो, त्याच्यावर कालमची निर्मिती कंप्लीट झाल्यावर. हे ब्रिज चांगलाच मोठा राहणार आहे मित्रांनो, कारण की नदी तशी मोठी आहे, नदीचं पात्र मोठं आहे. आता थोडं समोर जाऊ मित्रांनो, ते गांधीनगरचे जे ब्रिज आहे ते बघून घेऊ आपण. मित्रांनो, हे आहे गांधीनगरचा चौक. इथं जे इथंच एक ब्रिजची निर्मिती झालेली आहे, अंडरपास वाहतूकसाठी सुद्धा खुला आहे ते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चला तर मग भेटूया नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.